अजित पवार साहेब, तुम्हाला लाज वाटली पाहिजे, लाज. पत्रकारांनी तुम्हाला प्रश्न विचारलाय. प्रश्न काय विचारला होता? शेतकरी कर्जमाफीचं काय झालं? अजित पवार साहेब, तुम्ही पत्रकारांना उत्तर काय देताय? कर्जमाफीचं आश्वासन मी दिलं होतं का? आणि मग कोण दिलं? विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी अजित पवार साहेब, तुमचा जाहीरनामा बघा ना, तुम्ही कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं की नाही? हा, तुम्ही काय नाही म्हणताय? अरे तुम्ही जे तुमचं सरकार स्थापन केलं महायुतीचं, काय आश्वासनात काय महायुतीचं बघा ना. हा, काय पवार साहेब, आमच्या शेतकरी बापाच्या जखमेवर मीठ चोळायचं काम करताय का तुम्ही? हा, करताय का तुम्ही? लक्षात ठेवा अजित पवार साहेब, तुमच्या राष्ट्रवादीच्या राष्ट्रवादी गटाचे अजित पवार साहेब, तुमच्या राष्ट्रवादी पक्षाचा बाप भाजप आहे, भाजप भाजप. मग या भाजपचा जाहीरनाम्यात काय आहे? आमच्या शेतकरी बाबाला भाजपनं शेतकरी कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं की नाही? हा, देवेंद्र फडणवीस साहेबांचे भाषण बघा, भाषणात काय म्हणतात निवडणुकीच्या वेळेस फडणवीस साहेब, शेतकऱ्यांचा आम्ही सात बारा कोरा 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 करू. अहो काय झालं मग? आमच्या बापाचा शेत शेतकऱ्यांचा कर्जमाफीचा सात बारा कोरा केला का? हा, एखाद्या पिक्चरमध्ये हिरो जशी भाषणं देतो तशी भाषणं तुम्ही दिलेत. तीन हिरोनी, पहिला हिरो मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, दुसरा हिरो उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब आणि तिसरा हिरो उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब. हा, या तीन तीन हिरोंची भाषणं बघा त्यावेळची. आमच्या बापाला तुम्ही आश्वासन दिलं, आमच्या बापाची मतं घेतली आणि आमच्या बापाने तुम्हाला निवडून दिलं आणि आज आमचा बाप रस्त्यावर आला कर्जमाफीसाठी आणि तुम्ही आमच्या बापाला मीडियाच्या समोर काय म्हणताय? कर्जमाफीचं आश्वासन मी कधी दिलं? पवार साहेब थेटपणे मीडियाच्या समोर म्हणतायत, माझी भाषणं बघा, मी भाषणात कधीतरी म्हटलं का शेतकऱ्यांची कर्जमाफी करेल? अरे मग ज्या आमदारांना आमच्या बापाने निवडून दिलं त्या आमदारांनी बोलावं पाहिजे या गोष्टीवरती. हा, लाज वाटते, लाज. चुकत तुमचं नाही हो, नाही हो, नाही हो पवार साहेब, तुमचं काय चुकत नाही. तुम्हाला ज्या आमच्या शेतकरी बापांनी निवडून दिलं ना तुमचे चव्वेचाळीस आमदार, हे आमच्या बापात चुकलं. चूक तुमची नाही हो, तुमचं काय चुकत नाही. चूक ना हे आमच्या शेतकरी बापांची चूक आहे. आणि तुमची किती? पवार साहेब, तुम्ही अर्थमंत्री आहात, अर्थमंत्री, तुमचे आमदार किती आहेत? तुमचे चव्वेचाळीस आमदार आहेत, चव्वेचाळीस. मग या चव्वेचाळीस आमदाराला मतं कोण टाकली का? हा, फक्त बंगल्यामध्ये बसणाऱ्या लोकांनी मतं टाकली का? हा, उद्योगपतींमध्ये टाकलं का? हा, आमच्या बापाने मत टाकलं का नाही? हा, मताचा अधिकार आमच्या बापाला आहे का नाही शेतकऱ्याला? तुम्ही आज अर्थमंत्री आहात, तुम्ही आज उपमुख्यमंत्री आहात, तुमचे चव्वेचाळीस आमदार आहेत, पण लक्षात घ्या अजित पवार साहेब, तुम्ही ताटाखालचं मांजरात मांजर, भाजपच्या ताटाखालचं तुम्ही मांजरात मांजर, वाघ व्हायचा प्रयत्न करू नका. हा, आमच्या शेतकरी बापाच्या जखमेवर मीठ चोळायचं काम करू नका.
तुमच्या मनात आलं तर तुम्ही कर्जमाफी करू शकताय. सत्तर हजार कोटीच्या घोटाळ्यावर नाही तुम्ही बोलत, त्याच्यावर बोला ना. धरणात मोताची भाषा तुमचीच आहे ना. मग आज मीडियाच्या समोर तुम्ही आमची थट्टा मांडली का? आमची चेष्टा मांडली का तुम्ही? हा, सत्तर हजार कोटीचा भ्रष्टाचार तुम्हाला करता येतो आणि शेतामध्ये काम करा आमच्या शेतकरी बापाची कर्जमाफी तुम्हाला करता येत नाही. लाडक्या बहिणीचं तसंच, शेतकरी बापाचं तसंच, आणि महाराष्ट्र पुढे जातोय, आम्ही महाराष्ट्राचा विकास करतो. अरे कसला विकास, काय विकास? हा, देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्हाला आमची कळकळीची विनंती आहे, ही फक्त विनंती माझी आहे. शेतामध्ये बांधावर काम करा आमच्या शेतकरी बापाच्या वतीने मी तुम्हाला सांगतो साहेब, साहेब तुम्ही तो शब्द दिला ना, शब्द शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा, तो आमच्या शेतकरी बापाचा शब्द पूर्ण करा. जो भाषणात तुम्ही शब्द दिला ना शब्द, तो शब्द पाळा मुख्यमंत्री साहेब. नाही ढवळ्या शेजारी पावल्या बसला वाढ नाही पण गुण लागला अशी अवस्था झाली या सरकारची. सगळे एकमेकाचे शेजारी आहेत तिघाच्या तिघा, पण ठोस निर्णय कोणच घेत नाही. हा, अरे अजित पवार साहेब, तुमचा जन्म शेतकऱ्यांच्या पोटी झाला ना, तुमचा जन्म तर पवार साहेबांच्या घरी झालाय. तुम्ही तर स्वतःला शेतकरी पुत्र म्हणताय. अरे मग जो व्यक्ती स्वतःला शेतकरी पुत्र म्हणतो ते उपमुख्यमंत्री असणारे, अर्थमंत्री असणारे शेतकऱ्यांची थट्टा कसं काय करू शकतात? शेतकरी पुत्र शेतकऱ्याच्या कर्जमाफीचा मीडियाच्या समोर चेष्टाचा विषय कसं काय करू शकतो? मग आमचं चुकलं का? आम्ही तुम्हाला मतं टाकले, मग आमचं चुकलं का? चुकलं कोणाचं? तुमचं तर नाही चुकलं, आमचं चुकलं. मग जे तुमचे चव्वेचाळीस आमदार निवडून येते त्यात चूक आमची आहे का? हा, ठोस निर्णय घ्या पवार साहेब. लाज वाटली पाहिजे पवार साहेब तुम्हाला शेतकऱ्याविषयी बोलताना. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहात तुम्ही. हा महाराष्ट्र यशवंतराव चव्हाण साहेबांचा आहे. अरे कुठे ते यशवंतराव चव्हाण साहेब आणि कुठे आजचे मंत्री, उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री? हा, लक्षात घ्या, एक लक्षात घ्या, आज रोहित पवार साहेबांनी सुद्धा सांगितलंय स्पष्टपणे मीडियाच्या समोर, दोन्ही उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री यांनी कर्जमाफीचा शब्द दिला होता, दिला होता, दिला होता. अख्ख्या महाराष्ट्राला माहित आहे. छोट्याला लहानशा बालकाला विचारलं ना, बाळाला बाळाला तर ते लेकरू पण सांगल तुमच्या तिघांनी पण कर्जमाफीचा शब्द दिला होता. मग आज तुम्ही युटर्न का घेतलाय? कशासाठी? जर तुम्हाला कर्जमाफी करता येत नसेल तर शेतकऱ्यांना न्याय देता येत नसेल तर सांगा स्पष्ट तुम्ही तसं. आमचा शेतकरी बाप ठरवेल मग तुम्हाला पुढच्या निवडणुकीमध्ये काय करायचं ते. बोले तसा चाले त्याची वंदावी पावले कुठे आणि कुठे तुमचं असलं बोलणं? वरनं तुम्हीच म्हणताय. नाही नाही, अजित पवार म्हणतात ते काय चुकीचं नाही. तुम्ही म्हणताय ना कार्यकर्त्यांना आजकालचे नेते पाया पडण्यास लायकीच नाही. हो, खरं आहे तुमचं, हो. राहिले तुमचं वास्तव तुमच्यातनं तुम्ही दाखवून देताय आम्हाला. समजून घ्या शेतकरी बाबाचा प्रश्न. हा, उद्योगपतींची कर्ज माफ होतात, उद्योगपतींचे. हा, मग शेतकरी बापाने काय चूक केली, त्याने काय पाप केलंय? अरे मग तुमच्या ज्यांना माफ करणं होत नाही ना, मग तुम्ही आश्वासन काय देताय? निवडणूक आले की भाषण काय करता तुम्ही? गोड गोड बोलाच लहान लेकरासारखं. हे असले धंदे तर करू नका ना तुम्ही. माझ्या शेतकरी बापानं फक्त एक लक्षात ठेवावं, ज्याप्रमाणे पंजाबमध्ये शेतकऱ्यांनी आंदोलन केलं होतं आणि पंजाबमध्ये शेतकरी आंदोलन करून जे काय जाचक कायदे शेतकऱ्यांच्या विरोधातले ते रद्द केले ना, त्या प्रकारे आमच्या बापानं रस्त्यावर आलं पाहिजे. आमच्या शेतकरी बापाची एकी पाहिजे. नाही आम्हीच काय करतो, अजित पवारने भाषण करायचं आणि आमचा शेतकरी पुढे बसून हसायचं, म्हणजे आमचाच बाप हसणारा आणि दुसरीकडे रस्त्यावर उतरून कर्जमाफी आंदोलन करणारा आमचाच बाप. पहिलं आपण एक झालं पाहिजे. या राजकीय लोकांना धडा शिकवायचा असेल तर शेतकरी बापाने पहिले एक झालं पाहिजे. आज विदर्भाच्या अकोल्यामध्ये पंचेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमानामध्ये रस्त्यावर लोक उतरले होते. आमचा शेतकरी बाप रस्त्यावर. नितीन देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली मोर्चा होता, शिवसेना उबाठा गटाचा आज मोर्चा होता अकोल्यामध्ये. त्या मोर्चामध्ये एक शेतकरी महिला होती, आत्महत्याग्रस्त शेतकरी बापाची महिला. ह्या महिलेने सांगितलं होतं, आमचा बाप शेतकरी बाप आत्महत्या केली त्या बापानं, पण ती महिला आंदोलनामध्ये का आली तर माझ्या वाटेला दुःख आलं ते माझ्या बाकीच्या बहिणींच्या वाटेला येऊ नये म्हणून ती भगिनी पंचेचाळीस अंश तापमानामध्ये आपल्या लेकरांना घेऊन आंदोलनामध्ये सहभागी झाली होती. आणि आजच्या आंदोलनामध्ये नितीन देशमुख यांनी सांगितलं होतं, जर शहर मंत्र्यांना कर्जमाफी करता येत नसेल तर यांना अंडी फेकून मारा, टोमॅटो फेकून मारा, यांना गावबंदी करा. गावबंदी केली पाहिजे, गावबंदी. गावात फिरकू नाही दिलं पाहिजे. ह्या संत्र्यांना, मंत्र्यांना मंत्र्यांना सगळ्यांना, कोण जे असतील ते असतील, आमदार असो खासदार असो, काही आमदारांचा उपयोग आहे सांगा ना तुम्ही. मतं टाकायची आपण, निवडून आपण द्यायचं. आज हे ह्यांच्या मंत्र्यांना बोलतात का हो? बोलतात का? मग कोणाच चुकते, आपलं का त्यांचं? हम्म भावना, तुम्हाला काय वाटतं शेतकरी पोराचं हे बोलणं, माझे परखड मत, तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून सांगा. आणि तुमच्या हक्काचा शेतकरी पोराचा, शेतकरी बापाच्या पोराचा, तुमच्या हक्काचा Pramod Bhong Speech हा यूट्यूब चॅनल भावना सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटतो, कमेंट करून सांगा अजित पवारची भूमिका कशी वाटते, कमेंट करून सांगा मीडियाच्या समोर अजित पवार जे बोलले ते योग्य की अयोग्य, तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून सांगा. धन्यवाद, भेटूया लवकर नवीन व्हिडिओमध्ये.